वर्षीच्या सत्रामध्ये ही पहिली बालसभा आज संपन्न झाली. बालसभेचा आजचा विषय होता शालेय मंत्रिमंडळ निवड. त्या पद्धतीने शालेय मंत्रिमंडळाची अतिशय छान पद्धतीने निवड केली आहे. निवड झाल्यानंतर गेल्या वर्षीची आपल्या शाळेची मुख्यमंत्री आणि सांस्कृतिक मंत्री या ठिकाणी उपस्थित आहे. या प्रसंगी गेल्या वर्षीच्या मुख्यमंत्र्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं यासाठी मी त्यांना सादर आमंत्रित करतो.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कोमल. मी सर्वप्रथम आज झालेल्या मंत्रिमंडळ निवडीमध्ये ज्या ज्या विद्यार्थी किंवा विद्यार्थ्यांना विद्यार्थी मंत्रिमंडळ झाले त्यांचे मी सर्वप्रथम अभिनंदन करते. मी जेव्हा सातवीमध्ये मुख्यमंत्री झाले तेव्हा मला फार आनंदसुद्धा झाला होता. त्याचप्रमाणे माझ्या वर्गातले पण काही विद्यार्थिनी व विद्यार्थी वेगवेगळे मंत्री झाले आणि या पण वर्षी वेगवेगळे मंत्री तुम्ही झालात. तर मला वाटते की मी उत्कृष्ट असं काम केलं आहे की नाही हे मला माहीत नाही, पण गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे मला वाटतं की मी उत्कृष्ट असं मुख्यमंत्री या नात्याने काम केलं. तसंच तुम्ही सर्व विद्यार्थी तुम्ही जे जे मंत्रिमंडळामध्ये सहभाग घेतला याचा मला सार्थ अभिमान वाटतो. त्याचप्रमाणे काही विद्यार्थी उप झाले तर काही मुख्य झाले, तर काहींना काही त्यामधून बाद झाले, पण त्यांनी तोंडातून सांगितलं की ही मोठी ताई आहे तर हिला होऊ द्या. हे जेव्हा मी ऐकलं तेव्हा मला फार आनंद झाला की विद्यार्थ्यांना वाटते की आपल्याहून जे मोठे आहेत ते व्हावे आणि मी उत्कृष्ट काम केलं. त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा असं उत्कृष्ट असं काम करा. या शाळेमधून मला मुख्यमंत्री झाले तेव्हा मला खूप काही मिळालं. मला पहिल्यापासून नवीन गोष्टी सुद्धा शिकायला भेटल्या, पण मला जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा मला वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सुद्धा सहभाग घेता आला. आणि जे मुख्य आपण असं तर दुसरे पण विद्यार्थ्यांना घेतच असतो, पण जास्त मंत्रिमंडळात असतात त्यांना जास्त सहभाग घेता येतो. तर तुम्ही सुद्धा मी जसा सहभाग घेतला तसा तुम्ही पण सहभाग घ्या. या वर्षीची मुख्यमंत्री ईश्वरी झाली. आता मी माझी मुख्यमंत्री झाले व ती मुख्यमंत्री झाली याचा मला अभिमान वाटतो. ईश्वरी आणि त्याच्या सर्व मंत्रिमंडळांना मी त्यांच्याशी अशी अपेक्षा करते की त्यांनी मागील ज्या मंत्रिमंडळाने जसं काही उत्कृष्ट असं काम केलं आणि त्याचप्रमाणे त्यांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये तालुक्यातून आपल्या शाळेचा प्रथम क्रमांक आणला. त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा असंच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये जर सहभाग घेतला तर तुम्ही जिल्ह्यातून पहिला आणावा अशी मी अपेक्षा करते. धन्यवाद.